जाई काजळ प्रस्तुत मैत्र हे शब्द सुरांचे.
हरी जय जय राम.
मंडळी, पंढरीच्या वारीला प्रत्यक्ष जाता आलं नाही तरी आमच्या स्टुडिओतून त्या सगुण निर्गुणाचं दर्शन घेऊया मैत्र हे शब्द सुरांचे या मालिकेत.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी.
विशेष सहभाग डॉक्टर Dhanashree Lele.
Vinoba म्हटले विठोबा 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 म्हणजे तरी काय? तर म्हणाले वीचा केला ठोबा, अंधकार ज्याला पाहिल्यानंतर गोठून जातो तो विठोबा.
हं. ओ अच्छा.
प्रसारण रविवार दिनांक सात आणि चौदा जुलै रोजी रात्री साडेआठ वाजता दूरदर्शनच्या Sahyadri वाहिनीवर. Sahyadri वाहिनीच्या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवरही हे प्रसारण आपण पाहू शकता. प्रस्तुतकर्ता जाई काजळ. परंपरा सत्तर वर्षांची.